मंडळी, मी आज तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने दाखवणार आहे की लाडकी बहीण योजनेचा July महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यात आला आहे का हे मोबाईलवरूनच कसे तपासायचे. बँकेत धावपळ नाही, फक्त दोन मिनिटात तुमच्या मोबाईलवरून माहिती मिळणार आहे. योजनेची थोडक्यात माहिती पाहूया. सर्वप्रथम लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची एक योजना आहे, ज्यामध्ये पात्र बहिणींना दरमहा पंधराशे रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जाते. July महिन्याचा हप्ता आला आहे का हे तपासणे फार गरजेचे आहे, कारण कधी कधी तांत्रिक कारणामुळे पैसे उशिरा येऊ शकतात. आता आपण ऑनलाईन तपासण्याची पद्धत पाहूया. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ती कॉपी पेस्ट करा. त्यानंतर तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट दिसेल. त्यानंतर मेनूला क्लिक करून अर्जदार लॉग इनवर क्लिक करा. लॉग इन पेज ओपन होईल. तिथे मोबाईल नंबर आणि पासवर्ड ॲड करा. दिलेला कॅप्चा कोड ॲड करा. एंटर करून लॉग इन करा. पुढे बँक डिटेल्स ॲड करा असा ऑप्शन येईल. तिथे बँक डिटेल ॲड केल्यानंतर तुम्हाला पैसे जमा झाले आहेत का ते दिसेल. आता हप्ता न मिळाल्यास काय करावे ते पाहूया. जर हप्ता जमा झालेला नसेल तर तुमचा आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे का ते तपासा. तुमचे के वाय सी पूर्ण आहे का ते बघा. नजीकच्या बँक शाखेत किंवा महिला आर्थिक विकास कार्यालयात संपर्क करा. म्हणून बहिणींनो, हा व्हिडिओ पाहून तुम्ही लगेच तुमचा July हप्ता तपासा आणि माहिती उपयोगी वाटली तर आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींना व नातेवाईकांना नक्की शेअर करा. आणि हो, योजना, शिष्यवृत्ती आणि सरकारी अपडेटसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.